आपल्या ताटातलं जेवण ते येतं कुठून? कधी विचार केलाय का याबद्दल? ही खरं तर एक अविश्वसनीय गोष्ट आहे जिची सुरुवात होते थेट आपल्या शेतमातीपासून. चला तर मग आज भारतीय शेतीचा हा जबरदस्त प्रवास आपण जाणून घेऊया. प्रश्न तसा सोपा वाटतो, नाही का? पण याचं उत्तर तितकंच मोठं आणि इंटरेस्टिंग आहे. यामागे पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे, आजचं विज्ञान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाखो शेतकऱ्यांची मेहनत आहे. चला तर मग शोधूया या प्रश्नाचं उत्तर. मग सुरुवात करूया भूतकाळापासून. म्हणजे आपली शेती आधी कशी होती आणि आज ती किती बदलली आहे हे पाहूया. हा बदल खरंच खूप मोठा आहे आणि तो समजून घेण्यासाठी ना आपल्याला थोडं मागे जावं लागेल.
बघा, फरक अगदी डोळ्यासमोर आहे. एका बाजूला आहे आपली पारंपरिक शेती. आठवतंय? नांगरणीसाठी बैल, पाणी द्यायला विहिरीवरची मोठ, सगळं कसं निसर्गाच्या भरोस्यावर. त्यामुळे उत्पादन कमी असायचं आणि खात्रीशीर तर नसायचंच. आणि दुसऱ्या बाजूला बघा, आजची आधुनिक शेती. ट्रॅक्टर, ठिबक सिंचन, तुषार सिंचन यामुळे काय झालं? उत्पादन तर वाढलंच, पण ते जास्त खात्रीशीर झालं.
पण हा एवढा मोठा बदल झाला तरी कसा? कमी उत्पादनाची जी समस्या होती ती आपण सोडवली कशी? यामागे नक्की काय होतं?
या सगळ्या बदलाचं मूळ आहे हरित क्रांतीमध्ये. हो, हा तो काळ होता जेव्हा भारताने अन्नधान्य उत्पादनात अशी काही झेप घेतली की आपण बघतच राहिलो. याच क्रांतीमुळे आपला देश, जो कधी एकेकाळी धान्यासाठी दुसऱ्यांवर अवलंबून होता, तो स्वयंपूर्ण झाला. इतकंच नाही तर आपण धान्य निर्यात करायला लागलो.
आता ही क्रांती काही जादूने झाली नाही. यामागे प्रचंड मेहनत होती. कोणाची? तर आपल्या शास्त्रज्ञांची, शेतीतज्ज्ञांची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शेतकऱ्यांची. आणि या सगळ्यांचं नेतृत्व करत होते महान कृषीशास्त्रज्ञ डॉक्टर MS Swaminathan. त्यांचं योगदान खरंच खूप मोठं आहे.
तर मग या क्रांतीचे मुख्य आधारस्तंभ कोणते होते? तीन महत्त्वाच्या गोष्टी होत्या ज्या समजायला अगदी सोप्या आहेत. एक म्हणजे सुधारित बियाणं, दुसरं म्हणजे आधुनिक सिंचन आणि तिसरं म्हणजे खतांचा योग्य वापर.
चला, सगळ्यात आधी बघूया सुधारित बियाण्यांबद्दल. ही काही साधीसुधी बियाणी नव्हती. शास्त्रज्ञांनी प्रयोग करून तयार केलेली ही बियाणी होती. यांचा फायदा काय होता? अहो, एक नाही, अनेक फायदे होते. एकतर पीक जास्त यायचं, दुसरं म्हणजे कीड आणि रोगांना ती लवकर बळी पडत नव्हती, वाढ पण झपाट्याने व्हायची आणि काही प्रकारांना तर पाणीही कमी लागायचं. मग काय, उत्पादनात प्रचंड वाढ झाली.
आता दुसरा स्तंभ होता आधुनिक सिंचन. आणि इथे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता पाण्याची बचत. विचार करा, पारंपरिक पद्धतीने म्हणजे पाटाने पाणी देताना कितीतरी पाणी वाया जायचं, नाही का? पण ठिबक आणि तुषार सिंचनामुळे काय झालं? पाणी थेट पिकांच्या मुळाशी पोहोचायला लागलं. म्हणजे पाण्याची बचत तर झालीच, पण प्रत्येक थेंब कामाला लागला.
आणि तिसरा स्तंभ होता खतं.
खतांमुळे जमिनीची सुपीकता वाढते, पीक चांगलं येतं, हे तर खरंच आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. रासायनिक खतांचा जर खूप जास्त वापर झाला तर जमिनीचा कस कमी होऊ शकतो. त्यामुळे नैसर्गिक खतं आणि रासायनिक खतं यांच्यात एक बॅलन्स, एक संतुलन साधणं खूप गरजेचं आहे.
चला, पीक तर भरघोस आलं, पण काम इथेच संपत नाही. खरं तर हे फक्त अर्धच काम झालं. जेवढं महत्त्वाचं पीक घेणं आहे, तेवढंच महत्त्वाचं आहे त्याचं संरक्षण करणं. मग शेतात उभा असलेलं पीक असो किंवा घरात साठवलेलं धान्य, त्याचं रक्षण कसं करतात?
सगळ्यात आधी बघूया शेतातल्या पिकाबद्दल. शेतात पीक उभं असताना कीड आणि रोगांचा धोका असतोच आणि यामुळे खूप मोठं नुकसान होऊ शकतं. हेच नुकसान टाळण्यासाठी पिकांवर कीटकनाशकांची फवारणी केली जाते. ही संरक्षणाची पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे असं म्हणायला हरकत नाही.
पण समजा पीक चांगलं आलं, कापणी झाली आणि धान्य घरात आलं, म्हणजे आता सगळं सुरक्षित झालं का? तर नाही, धोका अजून टळलेला नाही. कारण साठवलेल्या धान्यालाही अनेक शत्रू असतात. कीड लागते, उंदीर त्रास देतात आणि दमट हवा असेल तर बुरशी लागते. या सगळ्यामुळे खूप मोठं नुकसान होऊ शकतं.
मग यावर उपाय काय? तर आपले शेतकरी अनेक गोष्टी करतात. काही पारंपरिक आहेत, काही आधुनिक. जसं की धान्य साठवण्याआधी ते कडक उन्हात वाळवायचं. काही वेळा रासायनिक धुरी दिली जाते. आपल्या घरातला एक जुना उपाय म्हणजे कडुलिंबाचा पाला वापरणे. आणि सगळ्यात बेसिक पण महत्त्वाचं म्हणजे जिथे धान्य साठवलं आहे ती जागा कोरडी आणि हवेशीर ठेवणं.
आत्तापर्यंत आपण एका शेतापुरता विचार करत होतो. आता थोडं मोठं चित्र बघूया. देशात भरपूर धान्य पिकवणं हे एक मोठं यश आहे, यात शंका नाही. पण ते धान्य देशाच्या कानाकोपऱ्यातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवणं हे त्याहून मोठं आव्हान आहे.
कारण विचार करा, भरघोस पिकाचा खरा उपयोग तेव्हाच आहे जेव्हा ते प्रत्येकाच्या ताटात पोचेल, बरोबर? यालाच म्हणतात अन्न सुरक्षा. म्हणजे देशात कुणीही उपाशी राहू नये हे यामागचं एकमेव आणि सर्वात मोठं ध्येय आहे.
आणि हे ध्येय पूर्ण करण्यासाठी एक खूप महत्त्वाचं पाऊल उचललं गेलं. साल होतं 2013. याच वर्षी देशात राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा लागू करण्यात आला. उपासमार आणि कुपोषण यांसारख्या मोठ्या समस्यांशी लढण्यासाठी हा कायदा एक खूप मोठं साधन ठरलं आहे.
पण हे सगळं टिकवून ठेवण्यासाठी शेतकऱ्यांना सतत मदत लागते, नवीन माहिती लागते आणि इथे कृषी सहाय्यक उपक्रम खूप महत्त्वाचं काम करतात. या उपक्रमांमधून शेतकऱ्यांना हवामानाचा अंदाज मिळतो, कोणत्या नवीन बियाणं आल्या आहेत याची माहिती मिळते. म्हणजे थोडक्यात शेतीला आधुनिक बनवण्यासाठी जे काही लागेल ते ज्ञान इथे मिळतं. आता थोडा भविष्याचा विचार करूया. आजकाल सेंद्रिय शेती हा शब्द आपण खूप ऐकतो. हा शेतीचा भविष्यकाळ मानला जातोय. ही एक अशी पद्धत आहे जिथे फक्त नैसर्गिक गोष्टी वापरल्या जातात. यामुळे जमिनीचं आरोग्य चांगलं राहतं आणि आपल्याला जे अन्न मिळतं ते सुद्धा जास्त पौष्टिक आणि चवदार असतं. म्हणजे पुन्हा एकदा निसर्गाकडे जाण्याचा हा प्रयत्न आहे.
तर बघा, आपण कुठून कुठे आलो. हरित क्रांतीने आपल्याला अन्नधान्याच्या बाबतीत आत्मनिर्भर बनवलं. अन्न सुरक्षा कायद्याने ते धान्य प्रत्येकापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला आणि आता सेंद्रिय शेती आपल्याला एका चांगल्या भविष्याकडे घेऊन जात आहे. पण प्रवास इथेच संपत नाही. मग आता पुढे काय? आपल्या शेतीचं भविष्य नेमकं कसं असेल? हा प्रश्न खरंच विचार करण्यासारखा आहे, नाही का?